नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलग सर. विशालजी कडलग यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या 22व्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, अवश्य.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलवल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
सर, पहिला प्रश्न की तुम्ही आतापर्यंत स्पॉन्सरशिप माध्यमातून किती पैसे कमावलेत? आणि तुम्ही मला बोलले होते की हा प्रश्न विचारू नका, नाही पण आम्ही विचारणारच आहे आणि तो एडिट होणार नाहीये हे पण सांगतो. सो तुम्हाला आन्सर द्यायचाच आहे.
म्हणजे आता स्पॉन्सरशिपचे आता मी भरपूर, म्हणजे मी जेवढे मोबाईल असेल किंवा सगळे इक्विपमेंट मी जेवढे मला व्हिडिओला पाहिजे तेवढे सगळे घेतलेले आहेत. म्हणजे मला सगळं अजून आता इथून पुढं पण असं मी जास्त आपल्या स्वतःवर खर्च नाही करीत तेवढं आपल्या जे हा हा पुढच्या गोष्टींसाठी.
इन्व्हेस्टमेंट करताय आपल्या पुढच्या गोष्टींसाठी.
म्हणजे आतापर्यंत चांगल्यापैकी अर्निंग केलेली म्हणजे.
म्हणजे सर आयफोन वापरतायत आणि तो पण चांगला प्रो लेवलचा वापरताय, त्याच्यामुळे मग अंदाज येतोय.
हा, असं प्रोच आहे मग त्याच्यावर.
आणि सर तसे छुपे रुस्तम आहे सर, आपल्याला आकडा नाही सांगत आहे, पण मी काय सोडणार नाही सरांना.
हा.
सर तुम्हाला आकडा तर एक असं सांगा तुम्ही का 1 रुपया ते 10 रुपया ते पण चालेल, पण आकडा तर आम्हाला पाहिजे. आणि तुम्ही माझ्याशी खोटं नाही बोलू शकत, कारण मी पण मार्केटमध्ये फिरतोय आणि सरांचे माझे काही क्लायंट कॉमन आहेत.
हा, बरोबर.
म्हणजे आता ते कोण आपले केवलजी मेहता सर संगमनेरचे, SS mobile शॉपवाले, तर त्यांच्याशी माझं कम्युनिकेशन झालं.
हा, आहेत. हा. हा. हा.
असं नाही की मला माहित नाहीये, मला माहित आहे की तिला काय डील होते. सो तुम्हाला एक सांगावं लागेल आकडा.
नाही, म्हणजे आता मी चांगली एक मोटरसायकल स्वतः आतापर्यंत घेतली असती स्वतःची. आत्ता.
बरं, आता मोटरसायकल सर बोलले तर आता मग आपण डायरेक्ट विषयावरती येऊ. सर, मोटरसायकल म्हणजे कोणती?
नाही.
हार्ली डेव्हिडसन, हायाबुसा की पल्सर वगैरे की BMW ची पण चालेल आपल्याला?
नाही, नाही, नाही. नाही, आपली एवढे महागाची नाही, पण आपली जी रेग्युलर मोटरसायकलची प्राइस आता किती गेली तुम्हाला माहिती, ती मी साधारणपर्यंत आत्तापर्यंत म्हणजे मी असं जेवढ्या स्पॉन्सरशिप आल्या असं काउंट नाही केलं, जशी येतील तशी इन्व्हेस्टमेंट. मग तसं आता इथून पुढं जे काही होईल ते खरं असं स्पॉन्सरशिप.
बढिया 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 बढिया. म्हणजे सर खूप स्मार्टली उत्तर देत आहेत, चांगली गोष्ट आहे.